नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी दर्शन सर्व स्वामी भक्तांचं हक्काचं व्यासपीठ. देव मानला तर आहे आणि तो आहेच. मनी नाही भाव आणि म्हणे देवा आता तरी मला पाव, ही म्हण तेवढीच सार्थक ठरते फक्त काही लोकांना, ज्यांना परमेश्वराला शॉर्टकटमध्ये बायपास वेने भेटायचं आहे. आणि असतं. माझ्या बोलण्याचा रोष हा आस्तिक नास्तिक ह्या मुद्द्यावर नाहीच. परमेश्वराला मानणं आणि त्याची भक्ती करणं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला फक्त इथे माझा अनुभव सांगावासा वाटला आणि तोही माझ्यासाठी स्वर्ग असणाऱ्या माझ्या बदलापूरच्या स्वामी समर्थ वाडीतला. बदलापूरची स्वामी समर्थवाडी म्हटलं की माझं मन हे एकदम आनंदी आनंदगडे होत असतं, कारण समर्थवाडी मुळात अशी आहे आणि अगदी खऱ्या अर्थाने समर्थ आहे तिथे आधी दत्तात्रय, तसेच दत्तगुरूंचे सोळा अवतार, स्वामी समर्थ, रेणुकादेवी, मारुती मंदिर, दत्त मंदिर अशी मंदिरे आहेत. आणि अशा तिथल्या सगळ्या देवांची आणि मंदिराची सेवा आणि उपासना ही आपल्याला स्वतःला करायला मिळते. तिथली अट फक्त एकच, पुरुष मंडळींना सोवळं आणि स्त्रियांना साडी. आणि आंघोळ करून देवाची पूजा म्हणजे देवांच्या मूर्तीची स्वहस्ताने पूजा करणे. दत्तगुरू आणि मारुती ह्या मूर्त्यांना स्त्रियांनी हात लावू नये हा तिथला कडक नियम आहे. तसंच इथे एकशे पन्नास गायी, पाच श्वान, दोन बलदंड हत्ती, इमू आणि बदके ही वाडीच एक वैशिष्ट्य आहे. ह्या गुरुपौर्णिमेला मला हा सुंदर अनुभव आला, तो असा की ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त मी दोन दिवसाच्या उपासनेला समर्थवाडीत गेले होते. आणि ह्यावेळी स्वामी सख्याचे म्हणजेच गुरुचे पाद्यपूजन मला करायचे होते. हेही रात्री साडेदहाला. जवळजवळ पाचशे लोक त्यावेळी तिथे हजर होते. पाद्यपूजनासाठी सगळ्यांना उपासना आणि सेवा दिल्या गेल्या होत्या. तसंच मलाही उपासना आणि सेवा दिली होती. दत्त मंदिर, गुरु पंचातन मंदिर झाडून पुसून क्लीन करणे. आणखी एक गोष्ट ती ही की प्रामुख्याने तिथे गेल्यावर सगळ्यांना नियम सारखेच असतात. त्यावेळी माझ्याबरोबर आई किंवा कोणीही घरातले असे नव्हतेच. दोन दिवस माझी एकटीची सेवा ही चालू होती. सेवेनंतर पद, आरत्या, जपमाळ, पालखी अशा उपासनासुद्धा चालू होत्या. वाडीचे नियम हे सुद्धा खूपच कडक आहेत.
सतत तोंड न चालवणे म्हणजे खात बसू नये, बडबड गप्पा ठप्पा नाहीत. आपण आणि आपली सेवा उपासना हेच लक्ष ठेवायचं. स्वामी सखा म्हणजेच तिथल्या गुरुचं पाद्यपूजन हे दत्त मंदिरात होणार होतं, पण भक्तगण एवढे वाढले होते की तिथली जागा अपुरी पडत होती. म्हणून गुरूंनी एक फेरी मारून बघितली आणि आमची आरती चालू असताना सरळ ते गुरु पंचायतनमध्ये जाऊन बसले. एकतर पावसाळा आणि त्यावेळी तर बापरे धो धो पाऊस हा चालूच होता. आजूबाजूला रान जंगल असावं अशी गर्द झाडी, पायाखाली वाटेल काय येईल त्याचा बेत आणि नेमही नाही. प्रत्येकजण आपापल्या कुटुंबासोबत आले होते. आणि जसं त्यांना समजलं की पूजा ही दत्त मंडपात नाही आहे, तसं जो तो गुरुच्या दर्शनाला गुरुपंचायतनमध्ये गेला. संपूर्ण दत्त मंडप हा रिकामी झाला आणि मी आपली एकटीच तिथे चार पाच स्त्रियांना सोबत घेऊन गुरु येतील अशी वाट बघत होते. आयत्या वेळी कार्यक्रमाची रूपरेखा बदलली आणि मला तर कल्पना आलीच नाही. मग तिथेच एक काका होते, त्यांनीच मला विचारलं, तू इथे काय करतेस? तुला गुरुचं पूजन करायचं आहे ना? मग तिथे गुरु पंचायतनमध्ये जा, तिथे तो कार्यक्रम चालू आहे. हे काकांचं बोलणं ऐकून मी खूपच घाबरून गेले होते. कारण ते ह्यासाठी की एकतर हातातल्या फक्त छत्रीचा आधार भिजू नये म्हणून आणि एका बॅटरीच्या प्रकाशावर काळोखातून जायचं होतं आणि आजूबाजूला किंवा वाटेत काही साप वगैरे आला तर, ह्या भीतीने मला अक्षरशः आईचीच आठवण आली होती. स्वामींना हाक मारली, आता तुम्हीच सोबत चला या भयान अंधारात. आणि मी कशी तरी त्या काळोखातून वाट काढत होते. धो धो पाऊस चालू होता तो तर वेगळाच. पोहोचली एकदाची घाबरत घाबरत आणि तिथे जाऊन बघितलं तर बापरे, केवढी गर्दी लोकांची. म्हटलं आता कसला माझा नंबर लागणार आणि मला गुरूंची पूजा करायलाही मिळणार नाही. त्यात जवळजवळ पाचशे लोक भर पावसात उभी होती. त्या गर्दीत उभं राहणार तेवढ्यातच एक काकी एकदम बोलल्या, तू इथून ये, त्या गर्दीत जाशील तर खूप वेळ लागेल. आणि मला त्यावेळी ते खूप नवल वाटलं.
आणि अवाक व्हायला झालं की तिथल्या त्या गर्द काळोखात भर पावसात जी एवढी लोकं उभी होती, लहान मुलांबाळांसोबत भिजत होती, तिथे त्यावेळी मी न भिजता, गर्दीत उभी न राहता मला दोन मिनिटांमध्ये खूप खूप सुंदर दर्शन आणि पूजाही गुरूंची करायला मिळणार होती. वाडीत गर्द अंधार आहे, कारण वाडी ही संपूर्ण जंगल म्हणावं अशा ठिकाणी स्थापन झाली आहे आणि हळूहळू पुढे सुखसुविधा होतील, केल्या जातील आणि होतही आहेत. तसे दिवे आहेत, पण मोजक्याच ठिकाणी आहेत. मला एवढंच सांगावंसं वाटतं की आपण एकटे जरी कुठे असलो तरी आपला देव आणि अर्थात माझे स्वामी समर्थ हे कायम माझ्या सोबत आहेत आणि असतात.